नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र जाधव, नाशिक, सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत करतो. आपण आज या ठिकाणी नामधारी सीडचा दोडका NS 4789 हा प्लॉट पाहण्यासाठी आलेलो आहे, वाघेरा, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक या ठिकाणी. बघू शकतो आपण नामधारी सीडचा दोडका NS 4789, अतिशय चांगली व्हरायटी बघू शकतो. कलर अतिशय सुंदर बघा, पानं कमी आणि मालच माल, जबरदस्त व्हरायटी या ठिकाणी नामधारी सीड्सची 4789. आपण वाघेरे या ठिकाणी आज शेतकरी योगेश हसन नाईक यांच्या शेतामध्ये नामधारी सीडचा दोडका बघत आहोत. 4789, अतिशय सुंदर व्हरायटी बघू शकतो आपण माल. या ठिकाणी आपल्यासोबत आज या ठिकाणी योगेश हसन नाईक यांचे वडील आणि इथले स्थानिक विक्रेते साई साईकृपा कृषी सेवा केंद्र कोणे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आपण थोडक्यात त्यांचं मनोगत या ठिकाणी ऐकून घेणार आहोत. अतिशय सुंदर व्हरायटी नामधारी सीड्स NS 4789. शेठजी नमस्कार.
नमस्कार.
पुढे या थोडं. तुमचं नाव सांगा ना पूर्ण, दुकानचं नाव सांगा.
साईकृपा कृषी सेवा केंद्र, कोणे.
कोण आहे? Mobile number?
9423669429.
कशी वाटलं व्हरायटी तुम्हाला?
अतिशय लांब, अतिशय लांब आणि अतिशय उत्पन्न देणारी अशी, म्हणजे एकदम मस्त व्हरायटी आहे.
मोठ मोठा. हां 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 हां
आजपर्यंत मी इतर कंपन्यांचे विकत होतो.
हां हां
मी चालू वर्षी या कंपनीचा दोडका विकलेला आहे. NS 4789 या कंपनीचा विकलेला आहे.
47.
तरी या कंपनीची व्हरायटी हे प्रत्यक्ष शेतकरी आपल्याला सांगेल किंवा अतिशय कलर अतिशय चांगला आहे.
तुम्हाला कशी वाटली व्हरायटी? कलर कसा आहे? मला रोगप्रतिकारक शक्ती अतिशय चांगली आहे ना?
अतिशय
अतिशय कुठं रोग आपल्याला काही दिसत नाही. आणि शेजारी दुसरी व्हरायटी लावलेली यांनी आरती म्हणून, तिच्यात आणि याच्यात काय फरक आहे?
तिचं दिसतं ना तिच्या, हो,
खूप फरक आहे ना? <laughs> याच्यात माल जास्त आहे, कलर चांगला आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहे.
तिचा माल आणि तिच्या दोन.
सेटिंग बघू शकतो आपण शेतकरी मित्रांनो या ठिकाणी, अतिशय सुंदर सेटिंग, अतिशय सुंदर व्हरायटी या ठिकाणी. योगेश सरनाईक यांच्यावाले वडील या ठिकाणी आपल्यासोबत आहे, उपस्थित आहे. काका तुमचं नाव सांगा. इकडे यामध्ये पुढे या थोडं.
लक्ष्मण शंकर.
काय लक्ष्मण शंकर हसन नाईक, वाघेरा, तालुका त्र्यंबकेश्वर.
हा, हसन नाईक. वाघेरा, त्र्यंबकेश्वर.
कशी वाटली काका व्हरायटी?
व्हरायटी चांगली आहे ना.
चांगली आहे ना?
मग कलर एकदम हिरवागार आहे, एकदम लांबी चांगली आहे ना,
कलर कसा आहे? एकदम चांगला आहे ना? लांबी वगैरे मार्केटला विकायला काहीच अडचण नाही.
काहीच अडचण नाही.
ओके. आणि उत्पन्न कसं आहे? तुम्ही दुसरी व्हरायटी लावली त्या व्हरायटीत या व्हरायटीत काय फरक आहे?
उत्पन्न भरपूर आहे. नाही, हा चांगला आहे ना.
हा चांगला आहे ना?
हां,
काय चांगलं आहे याच्यामध्ये?
कलर चांगला.
कलर चांगला आहे, फळही चांगलं आहे.
फळ चांगलं, उत्पन्न?
उत्पन्नही चांगलं देतो ना.
हो ना. रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे ना?
हां.
रोग नाही ना जास्त याच्यावर?
नाही, रोग नाही.
बरं, तुम्हाला आवडली का?
हा, मग आवडली ना.
अरे वा, धन्यवाद काका.
धन्यवाद.
बघू शकतो आपण शेतकरी मित्रांनो, नामधारी सीडचा दोडका NS 4789 या ठिकाणी प्लॉट आपण बघतोय. अतिशय सुंदर, जिकडे तिकडे बघाल तुम्ही मालच माल या ठिकाणी आपल्याला दिसतोय. बघा, अतिशय सुंदर व्हरायटी, नामधारी सीड्सचा दोडका 4789. अतिशय सुंदर असा कलर या ठिकाणी आहे. रोगप्रतिकारक क्षमता अतिशय कमी, अतिशय कमी प्रमाणात रोग या ठिकाणी आपल्याला बघतो दिसतो. हे बघू शकतो आपण, अतिशय सुंदर व्हरायटी, कलर खूप छान. मी गिरणारे परिसरातील शेतकऱ्यांना विनंती करल त्र्यंबकेश्वर येथील की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी नामधारी सीडचा दोडका 4789 याची लागवड करून आपल्या उत्पन्नात भर पाडून घ्यावी. नामधारी सीड 4789 दोडका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.